नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाऊया संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळा जी योजना आहे त्यामध्ये भरपूर योजना येतात. त्या योजनाविषयी म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर जर चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर बघूया आपण या कमेंट रूपी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली, आपले जे म्हणजे लाभार्थी आहेत त्यांनी कमेंट केलेले आहेत आणि जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंट केलेले ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मग त्यामध्ये तुमचा जिल्हा येतो का, काय तुमचा त्यामध्ये जिल्हा येत असेल तर म्हणजे त्या कमेंट रूपी तुम्हाला समजेल. तर चला तर मग बघूया पहिली कमेंट कोणाची आहे ते. जसं की दिगंबर साळवे यांचं म्हणणं आहे की पण मागचे सप्टेंबरपासून पैसे आले नाही. अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यातले पैसे कधी येणार आहे? आता फक्त एका महिन्याचे 1500 आले. म्हणजे की यांचे फक्त सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी पूर्णपणे 5 महिने, 5 महिन्यामधले फक्त त्यांना एका महिन्याचे पैसे आलेले आहेत. त्याबद्दलचं आपण लास्टला विश्लेषण घेऊ. अगोदर आपण कमेंट बघूया. जसं की शिंदे यांचं म्हणणं आहे, नाही, संदेश यांचं म्हणणं आहे की डिसेंबरचे आले DBTने, जानेवारीचे नाही आले. म्हणजे यांना की डिसेंबरचा महिना इथून मागचे देखील हप्ते आलेले आहेत. तर कोमल पर्व यांचं म्हणणं आहे की 4 महिन्यापासून आले नाही. त्यांचा अहमदनगर जिल्हा आहे आणि त्यांना 4 महिन्यापासून म्हणजे की सप्टेंबर ते डिसेंबर 4 महिन्याचे 1 रुपया पण आलेला नाही. जसं की हर्षलचं म्हणणं की नमस्कार दादा, भुसावळ तालुका पैसे आले नाही. दादा 2 महिने झाले परंतु अजूनही पर्यंत आले नाही. दादा भुसावळ तालुका जिल्हा म्हणजे जळगाव यांचा जिल्हा आहे, यांचे 2 महिन्याचे पैसे आले नाहीत. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचे आलेले आहेत आणि नोव्हेंबर डिसेंबरचे आलेले नाहीत. तर पुढचं बघूया आपण. जसं की महेश गंगुर्डे यांचं म्हणणं की 3000 आले नाशिकमध्ये, धन्यवाद दादा. म्हणजे की 3000 रुपये यांना नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे आलेले आहेत. तुम्ही जर नाशिक जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला नक्कीच आज नाही उद्या नाही म्हणजे DBTने कधी पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. चला तर पुढची कमेंट बघूया. जसं की पुणे जिल्हा निराधार योजना पैसे कधी येणार आहेत? 3000 रुपये येणार आहेत. म्हणजे यांचे की 2 महिन्याचे पैसे अडकलेले आहेत. नोव्हेंबरचा देखील यांना हप्ता आलेला आहे आणि डिसेंबरचा आणि जानेवारीचा यांना पुणे जिल्ह्यामध्ये आहेत हे आणि यांना आलेला नाही. तर मग यांचे आता अगोदर यांनी DBT check आहे का, त्यांची DBT link status active आहे का या अगोदर चेक करा तुम्ही तुमच्या उद्या वेबसाईटवर जाऊन. तर चला तर मग पुढची कमेंट बघूया. जसं की संदीप शेळके यांचं म्हणणे की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी अजूनही 1 रुपया मिळाला नाही. जालना जिल्हा भोकरदन आणवान महाराष्ट्र ग्रामीण ग्रामीण बँक मॅनेजर पैसे मारत नाही. म्हणजे की यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये पैसे आल्यास ते पैसे म्हणजे खात नाहीत किंवा सगळे जे आले ते सांगतात. म्हणजे यांना 3 महिन्याचे म्हणजे 4 महिन्याचे यांना देखील पैसे आलेले नाही. पुढचं आहे की जितेश यांचं म्हणणं आहे की 15 आले जानेवारीचे नाही आले. म्हणजे की यांचं असं म्हणणं आहे की 1500 रुपये आलेले आहेत पण जानेवारीचे, म्हणजे यांना डिसेंबरचा हप्ता आलेले आहे. इथून मागचे सर्वचे सर्व यांचे सुरळीतपणे हप्ते पडलेले आहेत, फक्त यांना जानेवारीचा हप्ता आलेला नाही. तर तुम्ही तुमचं DBT status active आहे का चेक करा. तुमचं DBT status active असेल तर तुम्हाला पैसे येणार आहेत, थोडा टाईम लागेल पण पैसे येतीलच. चला तर पुढचं बघूया. दिगंबर साळवे यांचं म्हणणं आहे की सर अहमदनगर जिल्ह्यातील DBTने 1500 आले पण एका महिन्याचे. म्हणजे यांचं म्हणणं आहे की एका महिन्याचे त्यांना पैसे आले, मग कदाचित त्यांना डिसेंबरचे पैसे आलेले आहेत वाटतं आणि जानेवारीचे यांना पैसे आलेले नाहीत.
तुम्ही जानेवारीचे पैसे देखील तुम्हाला दिगंबर साळवे यांना येतील, पण थोडा टाईम लागेल, म्हणजे की तुमचं DBT जर ॲक्टिव्ह असेल तर नक्कीच DBTने येतील. तर अभिमन्यू ढोले यांचा आहे की मला 4 महिन्यापासून पैसे मिळाले नाही, अहमदनगर जिल्हा, म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये यांना 4 महिन्यापासून म्हणजे सप्टेंबरपासून 1 रुपया पण आलेला नाही. तर तुम्हाला अभिमन्यू तुम्ही तुमचं म्हणजे की DBT status आहे चेक करा एकदा, DBT status active आहे का. DBT status active असेल तर तुमचे 4 महिन्याच्या एकदाच पैसे येतील, पैसे कुठेही जाणार नाहीत. तर पुढची कमेंट बघूया की गोपी बाबर कोल्हापूर जिल्हा 3 महिनेपासून कधी भेटला, म्हणजे 3 महिन्यापासून त्यांना भेटला नाही, पैसे कधी भेटणार. तर खालीच कोल्हापूरच्या जिल्ह्यामधल्या एका लाभार्थींनी कमेंट केलेली की कोल्हापूर जिल्हा शाहूवाडी तालुका 2 महिन्याचे आले आज, म्हणजे की 2 महिन्याचे त्यांना आलेले आहेत, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात देखील वाटपाला सुरुवात आहे, म्हणजे कोल्हापूर, कारण की त्यांनी कमेंट केलेली आहे खाली दुसऱ्या लाभार्थी यांनी. चला तर पुढची बघूया. अंबादास यांचं म्हणणं आहे की मला डिसेंबरचे मिळाले आहे, म्हणजे डिसेंबरचे त्यांना पैसे मिळालेले आहेत त्यांना डिसेंबरचे, म्हणजे की DBTने 1500 रुपये त्यांना आलेले आहेत, म्हणजे आता ते पण जानेवारीच्या हप्त्याचा वेट करत आहेत. चला तर पुढची कमेंट बघूया. पुढची कमेंट आहे बाबासाहेब यांची की सर DBT link असून डिसेंबरच्या महिन्याचे पैसे आले नाही, संगमनेर तालुका. म्हणजे DBT यांचा लिंक आहे, पण यांचं असं म्हणणं आहे की यांना पैसे संगमनेर तालुक्यामधून येतात आणि यांना म्हणणं आहे की पैसे आलेले नाही. तर तुमचं DBT link असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की तुमचे पैसे कधी पण अकाउंटला येऊ शकतात. तर पुढचं जयश्री डेम्स यांचं म्हणणं आहे की 10/10/2024ला मंजूर झाले, पण मला फक्त 1500 आले, बाकीचे कधी येतील. म्हणजे यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर महिन्यात त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि तो त्यांचा अप्रूव्ड झालेला होता, म्हणजे मंजूर झालेला होता, आणि त्यांना म्हणजे की ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे, डिसेंबरचे, जानेवारीचे म्हणजे असे 4 महिन्याचे यायचे होते, पण ह्यांना फक्त 1500 रुपये येतील, बाकीचे कधी येतील. तर वंदना लांडगे यांचे म्हणणं आहे की दर दिवशी हेच सांगत आहेत, एका महिन्याचे आले जानेवारीचे फक्त DBTने, म्हणजे एका महिन्याचे आले, तर मग यांचे किती महिन्याचे रखडलेत काय कळणार आपल्याला देखील. मी गोंदिया नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या 3 महिन्याचे पैसे नाही आले, हे कधी येणार आहेत. म्हणजे यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते आलेले नाहीत आणि त्यांना गोंदिया जिल्ह्यामधून हे येतात. चला तर मग जसं की बघितलं आपण कमेंट रुपये अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील काही प्रमाणात वाटप चालू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे आणि ते आता नवीन त्यांनी म्हणजे GR काढून असं निर्गमित केले की आता इथून पुढचे जे हप्ते आहेत ते DBT येणार आहेत. आता मग भरपूर जणांचं असं आहे की आम्हाला 4 महिने पैसे का आलेले नाही, त्याचं मी पण एक कारण असं आहे की सरकार जे आहे ते लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर व्यस्त झालेले आहे आणि त्यासाठी म्हणजे याचा वेगळाच निधी असतो, पण या निधी वाटप होणार म्हणजे टाईम थोडा लागेल पण पैसे येणार. असं नाही की पैसे तुमचे येणार नाहीत किंवा तुम्ही अपात्र झाले, तुम्ही पात्रच आहात, पण तुम्हाला जे लाडके बहीण योजनेचा आहे त्यावर जास्त म्हणजे सरकारचा फोकस आहे आणि त्या ठिकाणीच म्हणजे निधी वापरण्यात येत आहे, त्याच्यामुळे म्हणजे थोडा टाईम लागत आहे. संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना पैसे यांना थोडे थोडे टप्प्याने म्हणजे तुरळक तुरळक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडायला सुरुवात म्हणजे पडत आहेत.
तर तुम्हाला जर म्हणजे तुमचं जर तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्ही कदाचित अपात्र तर नाहीत, कारण की 4-4 महिने जर पैसे आले नाही, तर त्याचा तुम्हाला सांगतो एक वेबसाईट आहे सरकारची, तर ते वेबसाईटचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे वेबसाईट कोणती आहे, तुम्हाला कसं तुमचे पैसे चेक करायचे, तुमचे इथून मागचे किती हप्ते आले आणि पुढचे हप्ते येणार का नाही, का तुम्ही अपात्र झाला, तुमची एलिजिबिलिटी कशी आहे. म्हणजे जसं आपण PM किसानचं बघतो ना, PM किसानच्या बेनिफिशियरी स्टेटसला फर्स्ट इन्स्टॉलमेंट, सेकंड इन्स्टॉलमेंट, तसंच त्यांची पण एक सरकारची वेबसाईट आहे म्हणजे संजय गांधी निराधार. ती कोणती वेबसाईट आहे, त्या मागचं काय आहे म्हणजे अपडेट, ते आपण जर तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे की त्या वेबसाईटविषयी, तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की ते वेबसाईट कोणती आहे आणि त्याचा व्हिडिओ आणा, म्हणजे त्याविषयी म्हणजे नेमकं कसं तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं बेनिफिशियरी, तुमच्या जर कडे जर म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर, तो रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा आहे आणि तुम्हाला कसे पैसे चेक करायचे आहेत, तुम्ही पात्र आहात का नाही पात्र आहात ते. मग चला तर मग तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवनवीन योजनाविषयी व्हिडिओ या चॅनलवरती आणतो. तर धन्यवाद मित्रांनो.